काॅंग्रेस खासदार कल्याण काळे यांच्या वतीने अतिवृष्टी बाधित नागरिकांना दिवाळी सणानिमित्त मदत. प्रतिनिधी अफजल खान. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना दिवाळी सणाच्या निमित्ताने सहाय्य देण्याचा कार्यक्रम काँग्रेस पक्ष व खासदार कल्याण काळे यांनी संयुक्तपणे आयोजित केला. या कार्यक्रमादरम्यान जालना शहरामध्ये 1000 किराणा साहित्य किट वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या व काँग्रेस खासदार कल्याण काळे यांच्या वतीने घेण्यात आला. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानानंतर या नागरिकांना दिवाळीच्या सणाचा आनंद घेता येईल यासाठी काँग्रेस पक्षाने हा महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतला. महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कमिटीचे उपाध्यक्ष कल्याण दळे म्हणाले, दिवाळी हा सर्वांसाठी आनंदाचा सण असतो, परंतु यावर्षी अतिवृष्टीने झालेल्या नुकसानामुळे अनेक नागरिकांच्या जीवनावर परिणाम झाला आहे. अशा स्थितीत आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांना मदत करणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. मोतीबाग रमाई नगरमध्ये किराणा किटचा कार्यक्रम घेऊन किराणा साहित्य किट वाटप करून नागरिकांना आपल्या घरी दिवाळी सण उत्साहाने साजरी करण्याचा आनंद देण्याचा प्रयत्न केला गेला. किराणा साहित्य किट मिळाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. अनेक नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले व त्याचे कौतुक केले. हा उपक्रम नागरिकांमध्ये एकतेची भावना जागृत करण्यात मदतगार ठरला. याप्रसंगी किट वाटप करताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष कल्याण दळे, महाराष्ट्र अल्पसंख्याक परदेशी उपाध्यक्ष बदर चाऊस, काँग्रेस नेते रशीद पहलवान, संजय मुथा, अंकुश राऊत, राजेंद्र गोरे, अशोक उबाळे, राऊफ परसुवाले, सय्यद रहीम, अतिक खान, करीम बिल्डर, उस्मान मोमीन, कलीम खान, आसिफ अन्सारी, अनस चाऊस, अशफाक बागवान, प्रशांत खरात, सरोदे सर आदी. मराठी न्यूज चॅनल PUSHTABHUMI प्रतिनिधी अफजल खान.